तारदाळमध्ये सायजिंगचे दूषित पाणी नागरी वस्तीत सोडल्यामुळे वाद. या सायजिंग विरोधात नागरिक जन आंदोलन उभारण्याच्या तयारीत. तारदाळ येथील समर्थनगर परिसरात अभिराज सायजिंगचे युनिट असून या शेजारीच मोकळ्या जागेत मोठमोठे खड्डे काढून दुसऱ्या सायजिंगमधील दूषित पाणी टँकरने खड्ड्यात सोडले जात होते. यावेळी स्थानिक नागरिक तसेच ग्रामपंचायत सदस्य प्रवीण पाटील, रणजित पवार यांनी टँकर चालकाला ताब्यात घेऊन चांगलेच सुनावत टँकर ताब्यात घेण्याचा प्रकार घडला. तसेच काही काळ तू तू मिमी झाल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता. तारदाळ समर्थनगरमध्ये अभिराज सायजिंग असून रसायनयुक्त दूषित पाणी नागरी वस्तीत सोडले जात होते. त्यामुळे विहिरीसह अनेक कूपनलिकेला काळेकुट्ट पाणी येत होते. याबाबतची तक्रार नागरिकांनी ग्रामपंचायतकडे 8 दिवसापूर्वी केली होती. मात्र सायजिंग मालकाने रसायनयुक्त दूषित पाण्यावर उपाय व मार्ग काढणे अपेक्षित असताना पुन्हा या सायजिंगने दुसऱ्या सायजिंगचे दूषित पाणी नगरी वस्तीत सोडण्याचा प्रकार घडल्याने नागरिकांनी या घटनेचा तीव्र संताप व्यक्त केलाय. तसेच या परिसरात असणाऱ्या कूपनलिकेना दूषित पाणी येऊ लागल्याने पाणी साठ्यासाठी आम्ही कुठे जायचे असा संतप्त प्रश्न महिला करताना दिसत होत्या. तर स्थानिक नागरिकांची या सायजिंगबाबत तक्रार असताना ती सोडविण्याऐवजी परत तेथे दूषित पाणी का सोडले जात आहे यामागील प्रश्नांचे गौंडबंगाल काय असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. तसेच संतप्त महिला व नागरिकांनी लोकवस्तीत असणारे हे सायजिंग युनिट बंद करण्याबाबत जनआंदोलन उभा करण्याचा निर्धार केल्याने हा वाद पुन्हा पेटणार असल्याचे चिन्हे सध्या दिसू लागले आहेत.
पहिला चांगलं येत, पहिला पहिला घाण येत होतं, मागणं पाक येत होतं, आता तर काहीच येईना पाणी.
आता कसं आहे, कसलं पाणी येतं इथं?
असलंच यायला लागलं ना, कोण हापसाचं.
काळं काळं पाणी येते ना, काळं पाणी.
बंदच केलं हापसायचंच.
तुम्हाला कुठलं वाटते पाणी येते हे?
काय माहित आता.
नाही नाही, पाणी कुठलं येईल ते वाटलं तुम्हाला? घाण वास येते म्हटलं कुठलं पाणी येते असं वाटतं तुम्हाला?
सायझिंग
सायझिंग येते काय पाणी?
सायझिंगच पाणी येतं इथं.
मग इथलं इकडं सोडलं रे, असंच इथं.
आता तुम्ही जर गटार तिथं चीर मारून त्या गटार सोडलं तर ते पाणी कुठं भरणार?
गटरीत नाही, त्याने त्या खड्डा काढून खड्डा
काय
आम्ही तिकडे कशाला जाऊ परत बघायला?
आणि वास तर कसले येतं बघा, ते घाण वास यायला लागला. माणसं काय राहायचं का घर सोडून जायचं तुम्ही सांगा.
आधी लोकांनी पैसे नाही तर गल्लीत दवाखाना पुरणा आम्हाला.
दवाखान्याला असलं पाणी पिऊन मरायचं काय बघा ते.
कुठल्या सायझिंगचं?
काय नाव आहे आता हे तुला?
मग तिकडं खोतोडे रोडच्या तिथलं आणलं काय? कोण सांगितलं तुम्हाला?
जाधव साहेबांनी.
जाधव साहेबांनी सांगितलं. हे टँकर इथं इथं होता म्हणून सांगितलं का त्यांनी?
होय.
तुम्ही काय बोलला का नाही? वाटायच्या अगोदर काय बोलला का यांना?
सांगितलं की इथं कसं वाटायचं म्हणून.
मग?
ती म्हणजे डबरा पाडला, डबरात पडला.
डबरा तिने पडलाय म्हणजे लोक मारायचं ठरवलंच तिने.
म्हणजे लोक पाणी येऊ दे, लोक पाणी जाऊ दे, लोक पाणी पिऊन मरू देत. पाणी प्यायला नसलं तरी चालतंय, लोक पाणी पाणी म्हणून मरू देत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.